एक निळी नेहमी नेसण्यासाठी साडी, तुम्ही ऑफिसमध्येही नेसू शकता, घरातही नेसू शकता, कारण चीप अँड बेस्ट आहे. बाजारात नेसू शकता. ह्याच्यावरती हे मी स्टँड कॉलरचं ब्लाऊज घातलेलं आहे, खूप छान वाटतं ते. सिम्पल लुक सगळा. हे एक छोटंसं मंगळसूत्र हे कानातलं. अशा तुमच्याकडे सुद्धा साड्या खूप साऱ्या असतात, नेसायच्या. मस्त फोन असतो आपल्याजवळ, आपला आपणच असं बघायचं, असं चालायचं, छान वाटतं आपल्याला, आनंदी वाटतं आणि त्यानिमित्ताने आपण घरातही छान राहतो. नाहीतर साडीला डाग लागेल, तेल लागेल म्हणून स्वयंपाक करताना एकदम घाणेरड्या घाणेरड्या साड्या नेसतो. अजिबात तसं करू नका. तुमच्या साड्या तुमच्यानंतर कोणीही नेसणार नाही आहेत, लक्षात ठेवा. ही एक बँगलोर सिल्क खूप मस्त साडी आहे आणि इतकी मोठी आहे, इतकी मोठी आहे की मला वाटतं की दोघींचे याच्यामध्ये ब्लाऊज नक्की निघतील. हा ब्लाऊज जरासा वेगळ्या टाईपचा शिवलेला आहे. हे कशाला घेतले जाताना. आणि हा असा छान आहे एकदम, कुठल्याही कार्यक्रमाला नेसायला एकदम मस्त. हे रोज गोल्डमध्ये असा हा सिम्पल लुक म्हटलं तर सिम्पल म्हटलं तर रिच अँड बेस्ट असं छान लुक. राधाकृष्ण राधाकृष्ण. ही एक सर्वांच्याच आवडीची साडी, सर्वां सर्व महिलांच्याकडे ही साडी अशी असतेच. म्हणजे ही हिरव्या कलरची लाल काठापदराची साडी ही प्रत्येकीकडे असलीच पाहिजे. कुठेतरी देवीला जाताना हे नेसली जाते. आता मार्गशीर्ष गुरुवार चालू आहे, त्यामुळे देवीची पूजा करताना ही आज मी काढलेली आहे. तर यावरचा लुक बघा. हे सर्व दागिने तुम्हाला माहिती, ही सगळी इमिटेशन ज्वेलरी आहे. मला वाटतं ही पंचवीस तीस वर्षापूर्वी मी घेतलेली, म्हणजे जेव्हा लग्न झालं तेव्हा तेव्हा लगेचच्या लगेच घेतलेली ज्वेलरी आहे, पण अजूनही ती छान राहिलेली आहे. बेंटेक्स. आणि हे असे हे दागिने, आपण सुंदर दिसलं पाहिजे.
कुठेही यात्रेला वगैरे जाताना, देवीची ओटी वगैरे भरायला जाताना जात आपल्याजवळ ही अशी साडी एक पाहिजेच. अशी माझ्याकडे पोपटी साडी पण आहे, पण ती सापडता सापडेना झाली, कुठे ठेवली आहे कुणास ठाऊक. आज हा स्टँड कॉलर ब्लाऊज दोन चार वर्षापूर्वी कोरोनाच्या आधीच शिवलेला आहे. आणि ही जराशी सिंथेटिक साडी आहे, फक्त थंडीत आणि पावसाळ्यातच नेसता येते. पण ह्याचं डिझाईन जे आहे ना ते खूप सुंदर आहे, दाखवते मी तुम्हाला. मी यावरची ज्वेलरी एकदम सिम्पल घातलेली आहे, मॅचिंग मॅचिंग. आणि आज घड्याळ सिम्पल, अतिशय सुंदर पदर आहे, मस्त पदर, स्टँड कॉलर ब्लाऊज. हे कानातले एम डी एफचे कानातले, हँड पेंटिंग केलेले. एक सिम्पल घरी नेसण्यासाठी, वॉकिंगसाठी जाण्यासाठी ही साडी. आज मी सकाळी वॉकिंगला ही साडी नेसून गेले होते. नवीन नवीन चाळीस रुपये, शंभर रुपये. मार्केटला जायचं आहे, मार्केटला म्हणजे खरेदीला, तर यासाठी खास हा लुक. मार्केटमध्ये जायचं तर सोन्याचे दागिने घालून उपयोग नाही, मग म्हणून अशी ही ऑक्सिडाइज्ड अशी ही ज्वेलरी घातलेली आहे. तर ही इथे पण मोर आहेत, इथं पण मोर आहेत.
मार्केटला जाण्यासाठी खास लुक. तुम्ही म्हणाल की आता मार्केटला जाण्यासाठी हे असा का लुक? तर त्याच ठिकाणी आपल्याला बऱ्याच ओळखीच्या वगैरे मैत्रिणी वगैरे सुद्धा भेटत असतात. खूप दिवसात खूप जणं भेटलेली नसतात, तीसुद्धा सगळीजणं भेटत असतात. आणि आता यूट्यूबर्सना सगळेजणं जेव्हा जेव्हा कुठे कुठे भेटतात तेव्हा त्यांना इतका आनंद होत असतो, त्यांना सेल्फीज काढायच्या असतात. तर मग यासाठी नेहमीच आम्हाला हल्ली अप टू डेट जावं लागतं. त्यामुळे आत्ता मी खरं तर भाजी आणायला चाललेली आहे, तरीसुद्धा हे असं अप टू डेट जाणंच मला भाग आहे.